तुझीच मी अशीही भाग 27, लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की हॅलो बॉस, तुम्ही सांगितलेल्या त्या दोन व्यक्तींची अर्चित सरदेसाई आणि शुभम वाघची इन्फॉर्मेशन मिळाली आहे, जॅक बोलतो. ओके गुड, ते दोघे कुठे आहेत तेवढं सांग फक्त, अंश बोलतो. डिटेक्टिव्हला पकडले आहे, तो शुभम वाघ बारमध्ये पीत बसलाय, आपले माणसं नजर ठेवून आहेत त्याच्यावर, जॅक बोलतो. ओके, उचल त्याला, मला हवा आहे तो शुभम. बेसमेंटमध्ये दोघांना पकडून बांधून ठेव, मी फ्री झालो की येईल, अंश बोलतो. ओके बॉस, जॅक बोलतो. अंश बोलून कॉल कट करतो आणि बोलतो, शुभम वाघ, तू मला आणि प्रियाला दिलेली प्रत्येक जखम मी या मनात ताजी ठेवली आहे आणि ती भरून तेव्हाच निघेल जेव्हा मी त्या जखम देणाऱ्याला कायमचं आयुष्यातून उठवेन. Just wait and watch, Ansh बोलतो. त्याच्या डोळ्यात राग आणि चेहऱ्यावर क्रूर हसू होते. आता पुढे. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने प्रियाला जाग येते. प्रिया आळस देऊन आळोखे पिळोखे देत उठून बसते. प्रिया एक नजर साईडला बघते, अंश नसतो. प्रिया उठून वॉशरूममध्ये जाते. बाथ घेऊन प्रिया केस पुसत बाहेर येते. जिम करून आलेला अंश डोअरमध्ये उभा राहून डोळ्यांची पापणी न लावता एकटक प्रियाला न्याहाळत असतो. प्रिया तिच्याच धुंदीत केस पुसत असते. गोरी असणारी प्रिया, त्यात आत्ताच बाथ घेतल्याने केस ओले असल्याने गळ्यावर ओघळणारे पाणी, चेहऱ्यावर येणाऱ्या खोडकर केसांच्या बटा, केस पुसताना तिची होणारी हालचाल, चेहऱ्यावर असलेले निरागस भाव. अंश एकटक प्रियालाच बघत असतो. तिला तर माहीत नव्हतं अंश कधीचा तिला बघतोय. अचानक प्रिया आरशात बघते तर तिला अंश दिसतो. तसं ती भुवया उडवून त्याच्याकडे बघते. अंश भानावर येऊन काही न बोलता फ्रेश व्हायला निघून जातो. अंश गेला तसं प्रिया स्वतःचं आवरून खाली निघून जाते. प्रिया खाली येऊन देवघरात जाऊन देवाची पूजा करते. पूजेनंतर किचनमध्ये येऊन नाश्त्याची तयारी करत असते. करण त्याचं आवरून खाली येऊन डायनिंग टेबलवर बसतो. गुड मॉर्निंग वहिनी, करण हसून तिला विश करतो. Good morning, Priya त्याला चहा देत हसून बोलते.
दादू नाही का उठला? करण मुद्दाम प्रियाच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत विचारतो. हो उठला आहे, येतच असेल खाली, प्रिया वरवर हसून म्हणाली. एवढ्यात समोरून अंश चालत येताना दिसतो. Good morning Karan. Ansh Karan शेजारी चेअरवर बसत बोलतो. गुड मॉर्निंग दादू, करण बोलतो. Good morning Priya. अंश प्रियाकडे बघत बोलतो. गुड मॉर्निंग, प्रिया बोलून किचनमध्ये निघून जाते. गुमसुम हो क्यों, पास आओ ना, रूठे हो यूं मान जाओ ना. करण डायनिंग टेबलवर हाताने बँड वाजवत मोठ्या आवाजात सूर लावत बोलत असतो. ते ऐकून किचनमधून बाऊल घेऊन येणाऱ्या प्रियाची नजर अंशकडे जाते. अंश तिच्याकडेच बघत असतो. काही क्षण दोघांची नजरानजर होते, पण प्रिया लगेच नजर वळवून घेत नाश्ता आणून टेबलवर ठेवते. अंश करणला लुक देतो तसं तो विषय बदलत बोलतो. वहिनी, स्मेल खूप छान येतोय, आज स्पेशल नाश्त्यामध्ये काय आहे? करण विचारतो. तुझ्या आवडीचे डोसे बनवले आहेत, प्रिया हसून बोलते. वहिनी, you are world's best वहिनी, thank you, करण खुश होऊन बोलतो. बस बस, नको हरभऱ्याच्या झाडावर चढवू, प्रिया त्याला डोसे आणि बटाट्याची भाजी देत बोलते. करण एक घास खातो. वाव वहिनी, काय चव आहे तुझ्या हाताला, एकदम टेस्टी आहे, करण खात खात बोलतो. त्यावर प्रिया फक्त हसून बघते. अंश शांतपणे दोघांचं बोलणं ऐकत त्यांच्याकडे बघत असतो, पण करण आणि प्रियाचं अंशकडे लक्ष नसते. प्रिया, मी पण आहे इथे, अंश प्रिया आणि करणचं लक्ष नाही पाहून चिडून बोलतो. माहीत आहे, प्रिया बोलते. मग मलाही नाश्ता दे, काय बनवलंस माझ्यासाठी? अंश बोलतो. मी फक्त करणसाठी त्याच्या आवडीचे डोसे बनवले आहेत, प्रिया अंशकडे बघत बोलते. This is not fair Priya, माझ्याही आवडीचं काहीतरी बनवायला पाहिजे होतं, अंश बारीक चेहरा करून बोलतो. डोसे तुलाही आवडतात, तुला खायचे असतील तर घेऊन खा, प्रिया बोलून स्वतःला वाढून घेते. त्यावर अंश प्रियाला रागात बघून स्वतःला वाढून घेतो. करण त्याचा मोबाईल काढून काहीतरी टाईप करतो.
अंश डोसा खाणार एवढ्यात त्याच्या मोबाईलची मेसेज टोन वाजते. अंश तसंच मोबाईल घेऊन बघतो. करणचा मेसेज असतो. मेसेज ओपन करून वाचतो. काय यार दादू, वहिनी जराही भाव देत नाही तुला. बघ बघ, माझ्या आवडीचा नाश्ता पण बनवला तिने. करण चिडवतो. अंश मेसेज वाचून करणकडे रागात बघतो. करण त्याची बत्तीशी दाखवत होता. तू भेट नंतर, मग बघतो तुला. अंश मेसेज टाईप करून करणला सेंड करतो. बघ बघ, इथेच आहे मी. करण परत अंशला मेसेज पाठवतो. अंश मेसेज वाचून रिप्लाय देत नाही, पण रागातच करणला बघत होता. करण हसून त्याला अजूनच चिडवत होता. अंश टेबल खालून चिडून करणच्या पायावर पाय मारतो. आ आई ग! करण जोरात ओरडतो. प्रिया खाली बघून तिचा नाश्ता करत होती. तिला तर ह्या दोघांचं काय चालू आहे ते माहीत पण नव्हतं. करणच्या ओरडण्याने ती मान वर करून घाबरून उठते. काय झालं करण, तू ओरडला का? प्रिया काळजीने त्याला विचारते. अगं प्रिया, त्याला पटपट खाण्याची सवय आहे. खाताना जीभ दाताखाली आली असेल, हो ना करण? अंश त्याला लुक देत बोलतो. हो हो, जीभ चावली दाताखाली. करण वर वर हसत बोलतो. ओके, मग हळू खा ना, डोसे कुठे पळून जाणार नाहीयेत. प्रिया परत चेअरवर बसत बोलते. हो हो. करण गुपचूप खाऊ लागतो. अंश करणकडे बघून गालातल्या गालात हसत त्याचा नाश्ता करू लागतो. प्रिया अंशला असं हसताना बघून बघतच राहते. वेड लागलंय काय अंशला, असा काय एकटाच गालात हसतोय? प्रिया अंशकडे बघत मनात बोलत होती. अंश अचानक प्रियाकडे बघतो. ती त्याच्याकडे बघत होती. अंश तिला भुवया उंचावून काय म्हणून विचारतो. प्रिया काही नाही म्हणून मान डोलवते आणि स्वतःचा नाश्ता खाऊ लागते. तिघेही गुपचूप नाश्ता करतात. अंशचं खाऊन होतं तसं तो उठून बेडरूममध्ये तयार व्हायला जातो. वहिनी, माझं झालं, मी वर जाऊन येतो. करण बोलतो. ओके. प्रिया बोलून किचन आवरायला जाते. अंश बेडरूममध्ये तयार होऊन कॉलवर बोलत होता. जॅक, प्रियाला बॉडीगार्ड्स आवडत नाहीत म्हणून मी तुला त्या दिवशी जायला सांगितलं, पण आता तिच्या सेफ्टीसाठी काही हिडन गार्ड्स ठेव. अंश हातात वॉच घालत कॉलवर ऑर्डर देत होता. ओके बॉस, जॅक बोलतो.
जॅक, मी निघतोय. तू काहीच वेळात मला खाली हवा आहेस. मला त्या दोघांना भेटायचं आहे. अंश बोलतो. ओके बॉस, ते आपल्या नेहमीच्या जागी आहेत आणि आपले गार्ड्स आहेत त्यांच्यावर नजर ठेवायला. जॅक बोलतो. ओके गुड. अंश बोलून कॉल कट करतो. दादू, बाहेर जात आहेस का? करण आत येत बोलतो. हो, एक महत्वाची मीटिंग आहे. अंश खोटंच सांगतो. दादू, मी पण येऊ? मला एकट्याला बोर होईल इथे. करण बोलतो. नाही, तुझं काही काम नाहीये आणि घरी प्रिया आहे, तिला बोलत बस. अंश बोलतो. ओके, ठीक आहे. वहिनी आहे तर मला नाही बोर होणार. आम्ही मस्त बाहेर फिरून येऊ. करण अंशला चिडवत बोलतो. नाही, प्रियाला घेऊन अजिबात बाहेर जायचं नाही तू. अंश बोलतो. का? करण विचारतो. नाही म्हणलं तर नाही, जास्त प्रश्न विचारू नको. अंश बोलतो. ओके, मग मी तुला मदत करणार नाही वहिनीला तुझ्याजवळ आणण्यासाठी. करण गुगली टाकत बोलतो. तू मला बोलला आहेस माझी हेल्प करशील, मग आता परत नाही म्हणून का बोलतोस? अंश बोलतो. कारण दादू, तू माझं काहीच ऐकत नाहीस म्हणून. म्हणून मी तुला हेल्प करणार नाही. करण बोलतो. बरं बोल बाबा, ऐकतो. अंश वैतागून बोलतो. ये हुई ना बात, माझं नंतर ऐक, आधी वहिनीचं आणि तुझं जुळवू. इकडे ये. करण बोलतो. अंश काही न बोलता करण जवळ येतो. तसं करण त्याच्या कानात काहीतरी सांगतो. करण जसं जसं सांगत असतो तसे अंशच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलतात. नो, मी असं काही करणार नाही. अंश चिडून बोलतो. येस, प्रिया वहिनी हवी असेल तर हे करावंच लागेल तुला दादू. करण हसत बोलतो. नो. अंश बोलतो. येस. करण बोलतो. येस. अंश नकळतपणे बोलतो. तसं करण हसतच भुवया उडवून अंशला बघत असतो. ओके फाईन, अंश नाईलाजाने बोलतो. पण तुझ्या प्लॅनमुळे जर प्रिया माझ्यापासून अजून दुरावली तर मी तुला अजिबात सोडणार नाही. अंश करणला धमकी देत बोलतो. असं काही होणार नाहीये, माझा प्लॅन वर्क होईल. करण बोलतो.
ओके, बघू. पण कोण आपली मदत करेल ह्या प्लॅनमध्ये? अंश विचारतो. आहे माझी एक फ्रेंड, करण हसत बोलतो. कोण? अंश त्याच्याकडे संशयाने बघतो. असं नको बघू, तू पण ओळखतो तिला, करण बोलतो. कोण पण? अंश विचारतो. आज येणार आहे, आल्यास बघ कोण ती, करण बोलतो. सगळं आधीच प्लॅन करून आलास तर, अंश बोलतो. हो, करण दात दाखवत बोलतो. ओके, पण काही उलटसुलट झालं ना तर मी आहे आणि तू आहे, अंश त्याला बोट दाखवून बोलून निघून जातो. दादू, सगळं लवकरच ठीक होणार आहे, मी असल्यास फिकर नॉट, करण बोलतो. तू आहेस म्हणून तर फिकर आहे, अंश ओठातल्या ओठात पुटपुटतो. काही म्हणाला का दादू? करण बोलतो. नाही नाही, चल मला मीटिंगसाठी लेट होतोय, येतो मी, राहिलेलं नंतर बोल, अंश बोलून निघून जातो. करण पण त्याच्या मागे खाली येतो. प्रिया, मी बाहेर जातोय, यायला उशीर होईल, अंश बोलतो. ओके, पण नीट जा आणि जमलं तर लवकर ये, प्रिया बोलते. का ग, मी नसल्यावर करमत नाही का? अंश खट्याळपणे हसत बोलतो. असं काही नाहीये, प्रिया बोलते. ओके, लवकर येतो मी, स्वतःची काळजी घे, बोलून अंश तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. त्याच्या स्पर्शाने प्रिया डोळे मिटून घेते. त्याची काळजी तिला कळत होती, पण मन मानायला तयार नव्हतं. अंश निघून जातो. किती परफेक्ट दिसतात दोघे सोबत, made for each other, Karan स्वतःशीच बोलत त्याच्या कामाला लागतो. ड्रायव्हर, गाडी आपल्या नेहमीच्या जागेवर घे, अंश त्याच्या गाडीमध्ये बसत बोलतो. ओके बॉस, ड्रायव्हर बोलतो. एका अंधाऱ्या खोलीत रात्रीपासून दोघांना चेअरवर बांधून ठेवलं होतं. एक जण पूर्ण शुद्धीत होता आणि भीतीने थरथर कापत होता, तर दुसरा दारूच्या नशेत गाढ झोपलेला. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.